मंडळी, मी आज माझ्या आत्याकडे आली. माझी सगळ्यात लहान आत्या ही हडपसर मध्ये पुण्यामध्ये राहते. आणि ही बाई आत्याची माझी नात आत्या आणि हा नातू. आत्याचा मोठा मुलगा आहे सागर, त्याचा मुलगा आणि ही मुलगी. आता मी तुम्हाला दाखवते माझ्या आत्याचा लहान मुलगा. दाखव.
जा ना, मी काय
नाही, ये इकडे. हे बघ. हा स्वप्नील, आत्याचा छोटा मुलगा माझा. आणि ही भाई भाऊजाई माझी दीपिका. पावभाजी करणं चालू आहे बा. भाजी झाली आहे, पाव गरम करते. आता आम्ही जेवायला बसतो. हम्म तोपर्यंत सागर येतोच आहे आता. चल आपण भेटू आता जेवताना. हे बघा पंगत बसली बा, आमचा सागर आला बा.
म्हणजे मागच्या वेळेस पण आढळरावच आला असता.
छोटी पंगत.
मराठा जातीवरनं कमेंट केली. काही लोकांनी.
आम्ही लहान होतो तेव्हा असंच आत्याकडे यायचो आहे ना आत्या, लहान होतो तेव्हा पुण्याला यायचं म्हणजे आत्याकडे. आता उगाच समीरचं आलं घर म्हणून, नाही तर पुन्हा म्हणजे आमचं आत्याच होत.
नाही बसतो ना आता तुम्ही बस. तुला भाजी पाहिजे का रे?
दीपिकाची गडबड चालू गडबड. आमचं जेवण चालू आहे. जेवण झाल्यानंतर आम्ही आता रात्री मुक्कामाला राजच्या घरी चाललो आहे. आणि आमचा उद्याचा असा प्लॅन आहे की आमच्या आईंचे बा मामा राहतात तिथे, लहान मामा पिंपरी सौदागरमध्ये, तर तिकडे सकाळी जाणार आहे आम्ही आहे. आणि मग तिकडून तसंच आर्यावणीचे मामा आहे, म्हणजे माझा भाऊ आहे, भोसरीमध्ये राहतो तो, तिकडे जाणार आहोत आम्ही आता.
निवडून यायचं, मंत्री व्हायचं,
तर आता आम्ही आमच्या आईच्या मामाकडे आलो. आमच्या आईचे मामा आहे इथे आणि मामींनी आमच्यासाठी चिकन बनवले आमच्या आईसाठी.
परत मग फुटेबाजी करायची. आणि मोदीचा ऑफिस काय आहे, चा एनी हो चारशे सातच्या वरती हे करायचं, काही कायदे पास करून घ्यायचे आणि मग याच्या केसेस परत चालू करून द्यायच्या.
या मामी आणि आमच्या दोघांसाठी शेवभाजी, आम्रखंड.
तो तो सोडणार नाही कोणी. याचा फक्त उद्देश आहे, पुढचा टर्म गेला जर नाही नाही आलो तरी हे करायचं.
शैला, व्यवस्थित घ्या. नाही नाही, ती घेईल नंतर, परत मला एक.
तर आता जेवण झालंय, तर थोड्याशा आम्ही इथे गप्पा मारल्या आणि मग नंतर आम्ही निघालोय आता समीरकडे जायला, म्हणजे फायनली आर्यावणीच्या मामाकडे जायला निघालोय आम्ही. हे बघा आम्ही आलो आता आमच्या आर्यावणीच्या मामाच्या घरी.
नाही, पेपर नाही येत.
स्पृहा माझी भाची, स्पृहा इकडे बघ, माझी मम्मी, आई.
आजी तुम्हाला ती सांगते, कधीच दाखवते.
वा.
प्रियांकाचा स्वयंपाक चालू आहे. काय करते प्रियांका? मशरूम. समीर हे बघा, हा माझा भाऊ Sameer Sam.
कोणाला बोलवता?
Hello, how are you?
मस्त मजेत. कधीच आम्हाला मामाकडे जायचं मामाकडे जायचं, आज आम्ही फायनली मामाकडे आलो है ना. आम्हाला स्पृहा पण वाट बघत होती. हे बघा.
तुला काय असते एवढी?
तर मंडळी आता बा जेवण करून आम्ही चक्कर मारायला निघालो. तर चक्कर मारायला निघालो तर स्पृहा आणि आर्या अवनीला आईस्क्रीम खायचं होतं, तर हे ते आईस्क्रीम घेतोय समीर. आणि आमचं आज खूप दिवसापासून चालू होतं की आमच्या आईंच्या मामांना भेटायचं भेटायचं, तर आज मामांना भेटून आलो. आणि आता उद्या आमचा प्लॅन आहे की इथे अटल बिहारी उद्यान आहे, तिथे स्कायवॉक नवीनच झाला आहे, तर उद्या आम्ही तिकडे जाणार आहे. तर तुम्ही आमच्या नेक्स्ट व्लॉगमध्ये बघा. आणि आजचा तुम्हाला आमचा व्लॉग कसा वाटला हे नक्की कमेंट करून सांगा. आणि अजून आमच्या चॅनलला जर सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब करा. बाय.